नमस्कार मंडळी, मी Dr. Mule, general physician and surgeon, Shree Ashtavinayak Clinic, Alandi. आज आपण एका गंभीर आजाराबद्दल माहिती करून घेणार आहोत. तो आजार म्हणजे रेबीज. रेबीज हा रोग संक्रमित प्राणी जसे की कुत्रा, मांजर, वटवाघूळ किंवा अन्य प्राण्यांच्या चाव्यामुळे हा आजार मनुष्यामध्ये होतो. हा एक विषाणूजन्य आजार आहे. हा विषाणू व्यक्तीच्या मेंदू तसेच मज्जासंस्थेवर म्हणजेच ब्रेन आणि सेंट्रल नर्वस सिस्टमवर परिणाम करतो. दुर्दैवानं या आजारामध्ये एकदा आजार झाल्यानंतर काहीही उपचार उपलब्ध नाहीयेत. या आजारामध्ये 100% मॉर्टॅलिटी आहे. त्यामुळे हा रोग होण्याच्या अगोदर टाळणं खूप महत्वाचं असतं. पण चांगली बातमी म्हणजे हा आजार पूर्णपणे आपण टाळू शकतो. जर एखाद्या प्राणी जसे की कुत्रा, मांजर यांनी चाटल्यास, ओरखल्यास किंवा चावा घेतल्यास ती जखम 15 मिनिटे पाण्याने, स्वच्छ साबणीने पूर्ण 15 मिनिटं धुणं गरजेचं असतं. दुसरी पायरी, जखम पुसू नका किंवा जखमेवर काहीही लावू नका, जसे हळद, माती, औषध इत्यादी पदार्थ. तिसरी पायरी म्हणजे ताबडतोब जवळच्या दवाखान्यात जा आणि तिथल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर यामध्ये जखम किती मोठी आहे यानुसार लसीकरण किंवा जर इम्युनोग्लोबिन्स द्यायचे असतील तर ते डॉक्टर ठरवतात व त्यांचं वेळापत्रकानुसार आपण डोस घेतले पाहिजे. एखाद्या रुग्णाला रेबीज कसा झाला हे कसं ओळखायचं असेल तर त्यामध्ये काही लक्षणं दिसतात की जिथं चावा घेतला आहे तिथं जागी झिंझिण्या, वेदना किंवा जळजळ होते, तसेच ताप, अंगदुखी होते. तसेच सगळ्यात महत्वाचं आणि सर्वसामान्य रेबीज मध्ये असणारं लक्षण म्हणजे हायड्रोफोबिया, म्हणजे पाण्याची भीती. त्या व्यक्तीला पाण्याची भीती वाटते. अजून घाबरणं, न झोप लागणं, झटके येणं इत्यादी लक्षणं रेबीज ह्या आजारामध्ये दिसतात. आपण यावर प्रतिबंध उपाय म्हणून काय करू शकतो? प्रतिबंध उपाय म्हणून जे आपण पाळलेले प्राणी आहेत त्यांना रेबीजचं इंजेक्शन देऊ शकतो. तसेच आपल्या मुलांना आपण अनोळखी प्राण्यांपासून किंवा बाहेर असलेल्या प्राण्यांपासून लांब ठेवू शकतो. आणि जर चावा झाला की लगेच दवाखान्यात किंवा डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. ही माहिती खूप महत्वाची आहे. तसेच रेबीज या आजाराबद्दल जाणून घेणे पण खूप महत्वाचं आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. कमेंट, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.